पी सी एम सीज व्हेरॉक वेंगसरकर क्रिकेट अकॅडमीच्या वतीनं सत्तावीस जुलै रोजी मुलींच्या निवड चाचणीचं आयोजन करण्यात आलं आहे.
क्रिकेट विश्वातील प्रत्येक खेळाडूचं लक्ष असतं ते म्हणजे पुण्यातील अर्थात राजीव गांधी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, थेरगाव, पिंपरी चिंचवड इथल्या पी सी एम सीज व्हेरॉक वेंगसरकर क्रिकेट अकॅडमीच्या सिलेक्शन ट्रायल्सकडं. ही निवड चाचणी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. पी सी एम सीज व्हेरॉक वेंगसरकर क्रिकेट अकॅडमीत संधी मिळणं हे प्रत्येक खेळाडूचं स्वप्न असतं. यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून खेळाडू मोठ्या संख्येनं या सिलेक्शन ट्रायल्ससाठी आवर्जून उपस्थित राहतात. दरम्यान यंदाच्या वर्षी अर्थात सन दोन हजार चोवीस पंचवीस या हंगामाकरिता शनिवारी सत्तावीस जुलै रोजी दुपारी बारा वाजता फक्त मुलींच्या निवड चाचणीचं आयोजन करण्यात आलं आहे. यात पंधरा वर्षाखालील, एकोणीस वर्षाखालील आणि तेवीस वर्षाखालील तसंच वरिष्ठ महिला खेळाडू सहभागी होऊ शकतात. सहभागी होऊ इच्छिणाऱ्या महिला खेळाडूंनी क्रिकेटच्या पांढऱ्या गणवेशात तसंच क्रिकेटच्या साहित्यासह म्हणजे क्रिकेट किट आणि जन्मतारखेचा मूळ दाखला आणि आधार कार्डसह उपस्थित राहावं. अधिक माहितीसाठी सत्त्याण्णव सदुसष्ट बहात्तर नव्वद वीस या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.